या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो, या सरकारचा धिक्कार असो.
शहर काँग्रेस अध्यक्ष Kishor Pawar या ठिकाणी सरकारच्या विरोधात आम्ही निषेधार्थ चटणी भाकर, पिठलं भाकर खाऊन या सरकारचा दिवाळीत आम्ही निषेध करत आहोत. महापुरामुळे सरकारचे या शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची ठोस भूमिका घेतली नाही. सरकारनं अक्षरशः शेतकऱ्याला पिठले भाकर खाण्याची वेळ ऐन दिवाळीत आणल्यामुळं आम्ही या ठिकाणी सरकारचा निषेध करतो. शहर काँग्रेस अध्यक्ष Kishor Pawar या ठिकाणी सरकारच्या विरोधात आम्ही निषेधार्थ चटणी भाकर, पिठलं भाकर खाऊन या सरकारचा दिवाळीत आम्ही निषेध करत आहोत. कारण अतिवृष्टी व महापुरामुळे सरकारचे या शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची ठोस भूमिका घेतली नाही. सरकारनं अक्षरशः शेतकऱ्याला पिठले भाकर खाण्याची वेळ ऐन दिवाळीत आणल्यामुळं आम्ही या ठिकाणी सरकारचा निषेध करतो. कुठल्या प्रकारचे तिन्ही दोन एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री या ठिकाणी येऊन गेले तरी त्यांनी कोणत्याही प्रकारचा ठोस निर्णय घेतला नाही. म्हणून अतिवृष्टी झालेला भाग व महापूर महापूर झालेला भाग हे पूर्णपणे या सरकारनं वंचित ठेवण्याचं काम व शेतकऱ्यांची टिंगल करण्याचं काम केलेलं आहे. शेतकऱ्याच्या जीवावर उठलेल्या सरकारच्या निषेधासाठी आम्ही आज या ठिकाणी आमच्या भावना पोहोचवण्यासाठी चटणी भाकर खाऊन सरकारचा आम्ही निषेध आंदोलन करत आहोत. या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो, या सरकारचा धिक्कार असो.
शेतकऱ्याच्या विरोधात काम करणाऱ्या सरकारचा शेतकऱ्याच्या जीवावर उठलेल्या सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. धिक्कार असो. राज्य सरकारचा धिक्कार असो.
शेतकऱ्याची काळी दिवाळी साजरी करणाऱ्या सरकारचा शेतकऱ्याला या राज्य सरकारनं व केंद्र सरकारनं महापूर व अतिवृष्टीच्या काळात सरकारची टिंगल सरकारनं या शेतकऱ्याची दिवाळी ही काळी केलेली आहे.
धिक्कार असो.
ही दिवाळी कुठलीही मिठाई न बनवता नागरिकांना भरपूर आहे.
या राज्य सरकारचा पूरग्रस्त शेतकऱ्याला
शेतकऱ्याला पिठलं भाकरी खायला लावणाऱ्या सरकारचा शेतकऱ्याला काळी दिवाळी साजरी करायला लावणाऱ्या सरकारचा शेतकऱ्याच्या जीवावर उठलेल्या सरकारचा.
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.